सी वोटर आणि ए बी पी माझा यांचा सर्वे आला आणि या सर्वेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार हे आघाडीवर असल्याचं त्यात सांगितलं जातं आणि त्यामुळे कदाचित महाविकास आघाडीचे बुलढाणा जिल्ह्यातील कार्यकर्ते बेफिकीर झाले आहेत असं वाटते. कारण खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे उबाठाचे उमेदवार आणि त्यांचं चिन्ह मशाल, चिन्ह नवं आहे, त्यामुळे चिन्ह घराघरात पोहोचलं पाहिजे, प्रचार पोच पोहोचला पाहिजे, सगळीकडे माहिती झालं पाहिजे. यासाठी म्हणून कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थानं खूप परिश्रम घेणं गरजेचं आहे. असं असताना घाटाखालील तालुक्यामध्ये अजूनही घराघरापर्यंत किंवा गावाखेड्यापर्यंत उबाठाचे कार्यकर्ते आणि त्यांचं चिन्ह असलं मशाल ही पोहोचलेली दिसत नाही. आता याचे काय कारणं काय? कारणं अशी असू शकतात, उन्हाचा प्रकोप वाढला त्यामुळे कार्यकर्ते उन्हात फिरत नसतील. बरं, दिवसभर ऊन असलं तरी मग संध्याकाळी किंवा सकाळी या काळात सुद्धा कार्यकर्ते किंवा त्यांची वाहनं, प्रचार यंत्रणा हे कुठंच पाहिजे त्या प्रमाणात दिसत नाही. दोन तीन दिवसापासून सातत्याने या परिसरामध्ये अपक्ष उमेदवार संदीप शेळके, अपक्ष उमेदवार तुपकर आणि महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांचा सातत्यानं प्रचार सुरू आहे. त्यांचे कार्यकर्ते ठिकठिकाणी घरोघरी जाताना दिसत आहेत आणि समाज माध्यमांवर ठिकठिकाणचे फोटो आणि ठिकठिकाणची परिस्थिती ही सुद्धा सारखी दिसायला दिसते आहे. त्या तुलनेत महाविकास आघाडीचा कुठंच पाहिजे तसा प्रचार आणि प्रचाराची व्यवस्था किंवा जे काही कार्यकर्ते आहेत, फिरतायत, नेते आहेत, हे सुद्धा कुठंच फिरताना दिसत नाहीत. त्यामुळे ए बी पी माझा आणि सी वोटरचा सर्वे हा आपल्याला तारून नेईल असंच कदाचित या महाविकास आघाडीच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना वाटते काय असं वाटते. त्यामुळे एकंदरीत घाटाखालील काही तालुक्यांमध्ये महाविकास आघाडीचा जो प्रचार पाहिजे तो त्या प्रमाणात नसल्याने नेते आणि कार्यकर्ते महाविकास आघाडीशी संबंधित असणारे हे आपल्या उमेदवाराला तारणार की वाहून जाऊ देणार? कारण निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये निश्चितच महाविकास आघाडीचा प्रचार हा इतर उमेदवाराच्या तुलनेत खूप कमी दिसतोय. त्यामुळे कदाचित किंवा उन्हा उन्हाचा प्रकोप वाढला त्यामुळे कदाचित किंवा काय त्यांची गैरसोय होते आहे काय त्यामुळे कदाचित कार्यकर्ते घराबाहेर निघत नाहीत, नेते घराबाहेर निघत नाहीत, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकंदरीत काय तर या भागामध्ये इतर पक्षाच्या तुलनेत महाविकास आघाडीचा प्रचार कमी असल्याचं सध्याचं चित्र आहे. आणि हे चित्र पाहिल्यानंतर मला महाविकास आघाडीच्या नेत्यांना, उमेदवारांना हे सांगावं लागते की तुमचा किंवा तुमची मशाल, तुमचं चिन्ह अजूनही लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही. माझ्या माहितीप्रमाणे तिसऱ्या क्रमांकावर महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर बॅलेट पेपरवर आहेत. त्यामुळे त्यांचा प्रचार हा कार्यकर्त्यांकडून, नेत्यांकडून जोमानं होणं गरजेचं आहे असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी म्हणून sakshidar या यूट्यूबला सबस्क्राईब करा. आता इथंच थांबतो.